प्रभाग क्रमांक 2मधून दोन उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचा प्रचार शुभारंभ आज आम्ही केला. वार्डाच्या पूर्ण विकासासाठी रखडलेली कामं असतील, काही बी कामं करण्यासाठी पण नगरसेवकपदी उभारलेला आहे, तरी प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यावी ही विनंती.
प्रचारात अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय आणि मला सांगू वाटते की तरुणांना भाजपानं जो दिलेला आहे संधी, त्या संधीचं आता सोनं करायची वेळ आलेली आहे. तर कुरुंदवाडकरांना माझं अभिवादन आहे की सर्वांनी निवडून द्यावं.
प्रभाग क्रमांक 1मध्ये काल आम्ही या ठिकाणी फेरी काढली, तिथेसुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. प्रभाग 2मधली आज फेरी या ठिकाणी निघत आहे. प्रभाग 2मध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. प्रभाग 3मध्ये तर आमच्या फेरीसाठी सुमारे 500 नागरिकांची उपस्थिती होती. 500 नागरिकांनी जरी एक एक मत आणलं आणि स्वतःचं मत जरी दिलं तर निश्चित रूपाने त्या प्रभागातल्या विजयी होणाऱ्या या दोन्ही सीटा आमच्या आहेत. त्याच पद्धतीने 4मध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या प्रतिसाद आहे. प्रभाग 5 असेल, 6 असेल, 7 असेल, 8 असेल, 9 असेल, 10 असेल, सर्वच प्रभागांमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या निश्चित रूपाने विजयी होतील व कुरुंदवाड शहरात रखडलेली कामे असतील, खास करून पाणी पुरवठ्याची योजना असेल, ही निश्चित रूपाने आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि आदरणीय आमचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्या माध्यमातून निश्चित रूपाने ती पूर्ण करू आणि विकासासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहू. कोणत्याही प्रकारची नाराजी या ठिकाणी नाही, हे आम्ही या ठिकाणी नमूद करतो. विरोधकांच्या अफवांना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बळी पडू नये. तन मन धनानं या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू आणि याचा परिपाक तुम्हाला 2 तारखेच्या मतदानामध्ये दिसेल आणि 3 तारखेला भारतीय जनता पक्ष हा विजयी झालेला दिसेल.